धुळे शहर वाहतूक विभागातर्फे बुलेटचा कर्कश आवाज करणाऱ्या पंधरा जणांवर कारवाई. कानठळ्या बसविणाऱ्या आवाजाद्वारे शहरवासियांना त्रस्त करून सोडणाऱ्या बुलेट सवारांना शहर वाहतूक शाखा पोलिसांच्या कारवाईला सामोरे जावे लागत आहे. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील व सहकाऱ्यांनी विशेष मोहीम उघडून बुलेट सवारांवर कारवाई केली असून आज अखेर मामलेदार कचेरी समोर सुमारे पंधरा बुलेट सवारांचे सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत. दुचाकीच्या स्ट्रोक्सचा आवाज नियंत्रणात आणण्यासाठी सायलेन्सरचा वापर केला जातो. येथे मात्र सायलेन्सरची व्याख्याच काही बुलेट सवारांनी बदलून टाकली आहे. कर्कश आवाज करणारी यंत्रणा असलेल्या विशिष्ट सायलेन्सरचा वापर करून बुलेट सवार रस्त्यांवर रात्री बेरात्री फिरत असतात. फटाके फुटल्यासारखे आवाज करीत असल्याने या बुलेटला फटाका बुलेट असेही म्हटले जाते. नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीची वर्तणूक करणे हा गुन्हा आहे. संबंधितांना योग्य ती समज देऊन सायलेन्सर जप्त करण्यात येत आहेत. ही मोहीम कायम सुरू राहील. याबरोबरच ट्रिपल सीट दुचाकीवर जाणे, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे याविरोधातही कारवाई करण्यात येणार आहे. स्वतः नियम पाळा, समाजाला उपद्रव देऊ नका, असे आवाहन देखील करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पी I Shilpa Patil, धुळे शहर अ, वाहतूक शाखा. आज आम्ही अ, अ, धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे अ, दोन पथक, अ, विशेष पथकं बनवून कारवाई केलेली आहे. यामध्ये विशेषतः आम्ही अ, जे बुलेट धारक आहेत, ज्यांनी मॉडिफाय सायलेन्सर लावलेले आहे आणि ज्यांचा कर्कश आवाज होतो, अ, अशा बऱ्याच तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि धुळे शहरामध्ये या प्रचंड आवाज करणारे सायलेन्सर लावलेले बुलेट अ, चालवणारे वाहनधारकांची संख्या वाढलेली होती. यावरून आम्ही ही मोहीम चालू केलेली आहे. आज जवळजवळ अ, मामलेदार कचेरीजवळ अ, बारा ते पंधरा बुलेट अ, स्वारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना अ, दंड टाकून अ, सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहे. अ, त्याचप्रमाणे आम्ही फॅन्सी नंबर प्लेट अ, वाहनधारक आणि ट्रिपल सीट वाहनधारक यांच्यावर सुद्धा अ, विशेष कारवाई केलेली आहे. अ, दंड टाकून त्यांच्याकडनं दंड वसूल करून घेण्यात आलेला आहे. यापुढे अ, माझं नागरिकांना हे आवाहन आहे की जे ज्यांच्याकडे बुलेट आहे आणि त्यांनी ज्यांना मॉडिफाय सायलेन्सर लावलेलं आहे, क- कर्कश आवाज करणारं सायलेन्सर, ते काढून घ्यावं, कारण या सायलेन्सरचा त्रास बाकी इतरांना होतो. अ, शाळा, कॉलेज अ, जे आहे त्या परिसरातून हॉस्पिटल आहे, याच्या रुग्णांनाही त्रास होतो. तर सगळ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी ते सायलेन्सर काढून घ्यायचं आहे बुलेटचं आणि आपलं रे रेग्युलर कंपनीचं सायलेन्सर लावायचं आहे. तसंच नववर्षाच्या अ, आता स्वागतासाठी बरेच अ, तरुण उत्साही आहेत, तर माझं त्यांनाही आव्हान आहे की त्यांनी अ, कुठल्याही प्रकारचं अंमली पदार्थांचं सेवन करून, दारूचं सेवन करून ट्रिपल सीट अ, भरधाव वेगाने वाहन चालवू नये आणि आपल्या जीवाचं संरक्षण करायचं आहे. धन्यवाद.